नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सोयाबीन खरेदी संदर्भात पणन विभागाचं प्रसिद्धीपत्रक. गोदामाची साठवण क्षमता संपली. कापूस बाजार स्थिर, खाजगी बाजारात दर 7200 रुपयांवर. फेब्रुवारी महिन्यात रेकॉर्ड ब्रेक उष्णता, IMDचा इशारा. खानदेशात केळीची आवक वाढली, दर टिकून. गाईच्या खरेदीवेळी शेतकऱ्यांनी सजग राहणे आवश्यक. सरपंच उपसरपंच यांच्या मानधनात वाढ, निधी उपलब्ध. केळीच्या शिवार खरेदीवर शुल्क आकारणी बंद होईना. उठाव केल्यानंतर मी शिवसेना जिवंत केली, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. कांदा लागवडीसाठी यंदा 20% खर्च वाढला, मजुरांची टंचाई, शेतकऱ्यांचा अडचणीतून मार्ग. राजकीय नाट्य शिगेला, धस मुंडे भेटीवरून विरोधक आक्रमक. तणनाशक फवारणीचा फटका, 200 एकरवरील कांदा लागवड धोक्यात, नाशिक जिल्ह्यातील स्थिती. संत्र्याची नुकसान भरपाई द्यावी, शेतकऱ्यांची मागणी. सरकार शेतकऱ्यांत 22 फेब्रुवारीला बैठक, केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांची माहिती. शेतीमालाचे दर दबावात, कापूस सोयाबीन उत्पादक संकटात. नांदेडच्या 80 लघु प्रकल्पामध्ये केवळ 45% पाणी शिल्लक. जत तालुक्यात रोजगार हमी योजनेतून विकास प्रकल्प राबवणार. खानदेशात बाजरी पेरणी पूर्ण, लागवडीचे क्षेत्र स्थिर. साताऱ्यात 79% क्षेत्रावर उन्हाळी भुईमुगाची पेरणी. खानदेशात ऊस लागवडीत शहादा तालुका आघाडीवर. खानदेशात मक्का पिकात लष्करी अळीचा प्रकोप कायम. बोंडअळीमुळे कापूस क्षेत्र झाले रिकामे. लाडकी बहिण योजना बंद होणार नाही, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. खानदेशात पपई लागवड सुरूच, क्षेत्र वाढण्याचे संकेत. थकीत ठिबक अनुदान आठवड्याभरात होणार जमा, कृषिमंत्री कोकाटे यांची गवाही. लाडकी बहीण योजनेबाबत मोठी अपडेट, फेब्रुवारीचा हप्ता उशिरा मिळणार, या महिन्यात होणार नाही जमा. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.